बातमी आहे आता महाराष्ट्रातील बांधकामगारांची. बांधकामगार नोंदणी नूतनीकरण व या लाभापासून बहुसंख्येने वंचित असलेले बांधकामगार यांना न्याय मिळण्याबाबत सरकारी कामगार अधिकारी यांचे कार्यालयास निवेदन. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितापासून बांधकामगार मंडळाची नोंदणी नूतनीकरण लाभ याविषयी गैरसोय. बांधकामगार नोंदणी व नूतनीकरणाच्या लाभापासून बरीच कामगार वंचित राहिल्यामुळे त्यांना न्याय मिळण्याबाबत दिनांक 2/12/2024 रोजी प्रत्येक कामगार कार्यालयावर आंदोलन करण्यात आले होते. मुंबई येथील बांधकामगार मंडळाच्या कार्यालयासमोर दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. यावर विचार करण्यात येईल म्हणून आंदोलन रद्द करण्यात आले होते व दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी मंत्री महोदयाची भेट घेऊन त्यांनी पुढील बैठकीत निर्णय घेऊ अशी ग्वाही दिली होती. मात्र आतापर्यंत काहीच निर्णय घेतला गेला नाही म्हणून महाराष्ट्र राज्य बांधकामगार संघटना फेडरेशनद्वारे सरकारी कामगार अधिकारी यांचे कार्यालय वाशिम येथे दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी निवेदन देण्यात आले. या निवेदन देण्याकरिता अनेक कामगार पदाधिकारी व इतर मंडळी उपस्थित होते. आमच्या INDIAN NEWS 24 चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायण राव अरू पाटील. पाहत राहा INDIAN NEWS 24.